शुक्रवारचा दिवस वायुतत्वाला सक्षम करण्याचा दिवस. दोन्ही हात एकमेकांवर चोळून छातीच्या मध्यस्थानी ठेवा. सावकाश डोळे मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, त्याच्यामधले महत्त्वाचे तत्व म्हणजे वायू तत्व, ज्याचे स्थान अनाहत चक्रामध्ये आहे. वायू तत्वाची देवता, शिवशक्तीचे उग्र स्वरूप श्री हनुमानजी यांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. शक्तीची देवता, युक्तीची देवता यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्या कल्पनेमधून हिरवा प्रकाश छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर कल्पना करायची आहे, बारा पाकळ्यांचे हिरव्या रंगाचे फूल इथे उमललेले आहे, जे वायू तत्वाशी संबंधित आहे. शरीरात वाहत असलेले विविध प्रकारचे वायू, त्याच्यामधला प्राणवायू, त्याचा उपप्राण नाग, ज्याचे स्थान आहे आपले अनाहत चक्र, ज्याद्वारे आपल्या हृदयाची प्रक्रिया, <clears throat> रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. या दोन्ही वायूंचे खूप आभार मानायचे बीजाक्षर यमद्वारे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवायचे आणि मग अतिशय सावकाश श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम यम यम.
वैश्विक शक्ती शिवशक्ती, तिचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. वायू तत्वाच्या स्वरूपात, सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक शुद्ध झालेल्या रक्ताच्या थेंबाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. आज्ञाचक्रामधनं आपल्या सक्षम हृदयाला बघण्याचा प्रयत्न करा. सक्षम हृदयामधील प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत यमरूपी उर्जा पोहोचत आहे. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. आपला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. दुसऱ्यांबद्दल सतत चांगले विचार, त्याद्वारे या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. छातीच्या डाव्या बाजूला आपण दोन्ही हात ठेवलेले आहेत. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे यमद्वारे. यम यम आपल्या अंतरंगामध्ये अतिशय सूक्ष्म बदल होत आहेत, त्याकडे लक्ष द्या. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे लक्ष द्या आणि सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं आपल्या सक्षम फुफ्फुसांना बघण्याचा प्रयत्न करा. आपली दोन्ही सक्षम फुफ्फुसे अगदी व्यवस्थित काम करत आहे. भरपूर उर्जा असलेला प्राणवायू आपल्या दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे यमद्वारे. यम यम. अतिशय सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवायचे. कल्पनेमधून मणिपूर चक्रावर हिरवा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. मणिपूर चक्रामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, आपले लिव्हर, दोन्ही इंटेस्टाईन, पँक्रियाज, त्यांच्यामध्ये असलेल्या वायू तत्वाला आपण सक्षम करत आहोत. इथे कार्यरत असलेला वायूचा प्रकार समान वायू, त्याचा उपप्राण क्रिकल यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्याद्वारे अग्नितत्वा अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या अन्नमय कोशाला भरभरून उर्जा मिळत आहे. सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. इथे कार्यरत असलेल्या वायूंचे खूप आभार, ज्याद्वारे आपला सक्षम अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार वायू तत्वाचे यमद्वारे. यम यम यम. खूप आभार म्हणायचे आपल्या सक्षम अन्नमय कोशाचे. आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे भरभरून वैश्विक शक्ती आपल्या दोन्ही हातांमधून वाहत आहे. आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे. आता सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटखाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे.
जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, सक्षम जलतत्व, सक्षम वायू तत्व, इथे कार्यरत असलेला वायूचा प्रकार म्हणजे अपान वायू आणि त्याचा उपप्राण कूर्म यांचे खूप आभार मानायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम जलतत्वामार्फत शरीरातील विसर्जनाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथे कार्यरत असलेला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. हिरव्या प्रकाशामध्ये स्वाधिष्ठान चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. वायुतत्वाशी, शिवशक्तीशी संबंधित असलेला हिरवा प्रकाश स्वाधिष्ठान चक्रामधल्या प्रत्येक अवयवावर पडलेला आहे. प्रत्येक अवयवाला वायुतत्व देवता श्री हनुमानजींचे आशीर्वाद मिळत आहेत. बीजाक्षर यम द्वारे. यम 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 या चक्रामधील प्रत्येक सूक्ष्म ग्रंथी, सूक्ष्म अवयव, प्रत्येकाची कार्यक्षमता वाढलेली आहे. प्रत्येकाचे खूप आभार. आता सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे आहेत. आज्ञाचक्रामधनं हिरव्या प्रकाशामध्ये माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ बघण्याचा प्रयत्न करा. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. गुदद्वारला आत ओढून घ्या. जिथे ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र.
दोन्ही सक्षम पायांद्वारे आपल्या शरीराचा भक्कम आधार अगदी व्यवस्थित आहे. दोन्ही पाय व्यवस्थित काम करत आहे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, जननेंद्रिय अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. आपले निर्णय सक्षम आहेत. पृथ्वी तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपल्या शरीरात कार्यरत असलेला अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. अस्थि धातूशी संबंधित असलेला पृथ्वी ग्रह, अस्थि धातूचे पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. पूर्ण शरीरभर कार्यरत असलेला वायूचा प्रकार व्यान वायू, त्याचा उपप्राण धनंजय वायू, ज्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे बीजाक्षर यमद्वारे. यम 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 यमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवायचे. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, प्रत्येक स्नायूंना, प्रत्येक हाडांना आपण उर्जा देत आहोत. प्रत्येकामधील वायू तत्वाला आपण सक्षम करत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, सक्षम वायू तत्वाचे खूप आभार. यमद्वारे यम यम. पायामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात आपल्या दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, यम काढा, Cho ku rei काढा, सेहेकी काढा. सक्षम दोन्ही गुडघ्यांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. दोन्ही गुडघे उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश तुमचे दोन्ही हात गुडघ्याच्या खाली ठेवायचे. प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक पेशींना, प्रत्येक हाडांना आपण उर्जा देतोय. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सावकाश दोन्ही हात प्रेमाने आपल्या घोट्यावर ठेवा. घोट्याच्या आतमधला प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना आपण उर्जा देत आहोत. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. कल्पनेमधून दोन्ही पायांच्या तळपायांवर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. सक्षम दोन्ही पावलांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम.
आपली दोन्ही सक्षम पावले त्याच्या आतमध्ये असलेले पृथ्वी तत्व, वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे. शरीरभर कार्य कार्यरत असलेला व्यान वायू आणि त्याचा उपप्राण धनंजय, विविध प्रकारचे वायू आणि त्याची अधिदेवता श्री हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सावकाश आता दोन्ही हात तुमचे विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वरूपी आपले विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे. सगळ्या नकारात्मक उर्जा गळून पडलेल्या आहेत. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपण प्रत्येकाचे कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या स्वतःचे, या पवित्र मनुष्य योनीचे खूप खूप आभार मानायचे. कल्पनेमधून हिरवा प्रकाश कंठाच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. विशुद्ध चक्रापासून शरीराच्या वरच्या भागामध्ये जो कार्यरत आहे तो वायूचा प्रकार आहे उदान वायू आणि त्याचा उपप्राण आहे देवदत्त, ज्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही वायू तत्वांचे. यमद्वारे यम यम इथे कार्यरत असलेली सूक्ष्म ग्रंथी जिचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. आज्ञाचक्रामधनं पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा.
पाठीच्या मध्यस्थानी असलेले मणक्याचे हाड, त्याच्यामध्ये आतमध्ये असलेले सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र, त्यांना ह्या वैश्विक शक्तीद्वारे आपण उर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम सुषुम्ना नाडीचे यमद्वारे. यम यम सुषुम्ना नाडी अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. खांद्याच्या आतमध्ये असलेला सूक्ष्म अवयव, सूक्ष्म स्नायू, सूक्ष्म हाडांना आपण उर्जा देत आहोत यमद्वारे. यम यम सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवायचे. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. आज्ञाचक्रामधनं दोन्ही तळहातांवर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे. आपल्या इतके सक्षम हात कदाचित कोणाला मिळाले नसतील. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. या दोन्ही सक्षम हातांचे खूप खूप आभार यमद्वारे. यम यम या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. आज्ञाचक्रावर हिरवा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. सगळ्या रेकी गुरूंचे खूप खूप आभार, ज्यांच्यामुळे आपल्याला ह्या वैश्विक शक्तीचे ज्ञान मिळालेले आहे. गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, गुरूंच्या स्थानी दत्तगुरु माऊलींना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. दत्तगुरु, दत्तगुरूंचे अंश अवतार श्री नरसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद वल्लभ महाराज, श्री स्वामी समर्थ यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गात आलेलो आहोत. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे पवित्र आत्म्याचे यमद्वारे. यम यम यम. सक्षम आज्ञाचक्राचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. वायू तत्वरूपी हनुमानजींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला हनुमानजींचे आभार मानायचे यमद्वारे. यम. सक्षम श्रवण शक्तीचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. हिरव्या प्रकाशामध्ये सहस्त्रहार चक्राला बघायचंय. परमतत्व या ब्रह्मांडातील सगळ्या शक्ती, त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत.
खूप आभार मानायचे सक्षम सहस्त्रहार चक्राचे यमद्वारे. यम यम यम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे आपण फक्त सगळ्यांच्या कल्याणाचा विचार करत आहोत. त्याद्वारे ह्या वैश्विक दैवी शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. प्रत्येक क्षणाला वायुतत्वाचे खूप खूप आभार. साक्षात वायुतत्वरूपी श्री हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्या शरीरातला वायू अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार. श्री हनुमानजींचे खूप आभार मानायचे. ओम श्री हनुमते नमः. ओम श्री हनुमते नमः. ओम श्री हनुमते नमः.